हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी सकाळ सकाळ आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी आणि ट्रॅक्टर फॅक्टर घेतलाय पुसून त्या चड्डीने. हो, मस्तपैकी झालाय पुसून, पण धुवावंच लागेल, लय घाण झालाय. बघायचं तुम्हाला हो कसं घाण उडली बघा. धुवायचं आहे पण बघू आता उद्या. उद्या धुवायचं नियोजन आहे. आबाची आणि त्यांची आंघोळ राहिली अजून. मी आंघोळ केली. सकाळ सकाळ म्हणलं व्हिडिओ काढा, म्हणजे होते नियोजन. काय नाही, आज ट्रॅक्टरच पेरा जायचं नियोजन आहे. बघू काय होतंय विषय. पुसला फिसला जरा मस्तपैकी, म्हणलं लय दिसत ना पुसला यार. तुम्ही म्हणता ना कुठल्या मुहूर्तावर पुसतोय नेमकं. पुसला, वाटलं पुसावं म्हणून पुसला, दुसरं काय नाही. उभा असल्या नाही पुसीत मी, त्या धुळच बसते सारखी, मग काय पुसायचं. चालू कुठं असल्या मग पुसायचा, एवढं नाही लोड घ्यायचा. नटच पडतात मित्रांनो, काय कळना झाले. अहो जरा हो. काय मॅनेजमेंटच कळना, काय बिघडले तेच कळना. ढिलच होते आणि पडतच आहे मग. समजायला मार्ग नाही. बघून नट घरात शिल्लक असला तर टाकावं लागेल. नट पडलाय नंतर टाकलं आपलं काम आहे. हजार नाही, आपणच नट पाहिजे. होतं बरं का आपलं नट मित्रांनो. हे बसन का नाही काय माहिती. बसन वाटतं कामापुरता. बघू आता हे बघतो बसतंय का. अवजार उचलावं लागेल वाटतंय. करतो ढिलं.
फिरून फिरून वाट लागली मित्रांनो. बघू मित्रांनो, माझा प्रयत्न चाललाय नट टाकायचा. हे हाय नट आपल्याकडे शिल्लक तसा, विषय काय नाही. विषय खोल आहे आपला, विषय खोल. नवाच टाका. मोठे मोठे ढिला करावं लागतं. आणतोय मित्रांनो मी पण काय ती बसायचा मार्ग घ्याय नाही. व्हिडिओ बंद करतो 1 मिनटं, 5 मिनिटात झालाय. बसवतो मग तुम्हाला धावतो. बसवावं लागेल नट. लय प्रॉब्लेम राव, सोपं नाही खेळ. चला जोडतो मी नट. मित्रांनो, 22चा पाना आणायला चाललोय. 22चा पाना एक मागणं बसतोय, 22चा एक पान लागतंय अजून. फिरतंय मागणं, अनुकडनं आणावं लागेल 22चा पाना. 20 22चा लागेल. बघू, दोन रिंग पानं आणतो, कुठला बसन ती बसन. चाललोय तिकडेच कामकाजावर, काम करावं लागते, काय करता. आणू बसलाय मोबाईल बघत. ए अनु, पाण्याची पिशवी कुठे आहे रे?
आणि म्हणतोय हाय घरात हाय हाय. आणि हो अंशुई झोपली हो. जबरदस्त मध्ये अजून मोठं झाले आयुष्य त्रास आहे मित्रांनो. जोवर आला आयुष्य लहान आहे तोवर मजा आहे. बसन वाटतंय. कुत्र्याचं पिल्लं आणलंय वरडते. अनुभव चाललंय चहा पाणी वाटतं. म्याव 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 करते, बघितलं मित्रांनो. चला हो का, पाणी चाललंय घेऊन. माझ्याकडे आहे पण एक आहे, ती मागणं फिरते. चला नीट करा म्हणलं जरा. पडलेलं देण्यात राहत नाही मित्रांनो. भाग बघितलं तरी कळत नाही पडलाय हाय. असा प्रकार आहे. डिझेल टाकावं लागत आहे. डिझेल नाही. बघ कसं नियोजन होतं इथंच. आबा तर चाललं घरात. हो का, इथलं नट बसवतोय. मला दिसतंय का काही. लांब का टाकलाय, मोठा पडलाय तुम्हाला लवकर मोठा स्लिप झालाय. ती जागा सोडते, वाचवाच करते अवजार परत. पटकून माघारी डिझेल आणावं लागेल. डिझेल नाही ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो आले आलाय हो. आज चांगला आहे.
ए लाग नाही बाबा मला पांडील.
काका, कुठं न्यायचं ही?
काय?
हे.
कुठं?
कुठं तसलं का?
कुठलं नाही, नेट निसाट लागला ती बस यायचं आहे.
हो, बघतोय डायरेक्ट मला.
चला मित्रांनो, आज चाललंय ट्रॅक्टरचं जरा थोडं काम कर. ट्रॅक्टरवर काम केलंय जरा, बाकीचं काय नाही. नट आहे कुठं काय.
काका, खूप राहिलं.
होय लाव.
हो का, आता बोलतो.
विचारायला.
हो हो हो, ते बी.
मला लागले मित्रांनो मागाशी ते बोटाला थोडं.
हो हो, पण
जाऊन दे आता, लागत तर झालंय ढगाळ वातावरण आज.
बस ये आता. बस येत.
चला, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड. आबा चालल्यात गावात. भेटू सायंकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, बाय.